दिंडोरी तालुक्यातील वणी येथे अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी नांदूर मधमेश्वर येथील दत्तात्रय बाजीराव इकडे हा बत्तीस वर्षीय युवक कडगल्लीत पत्नी बाळंतीण झालेली असताना तिला भेटायला व न्यायला आला होता. जावई व पत्नी कुटुंबियांमध्ये बाचाबाची झाली. त्यावेळी मंगल पवार ह्याही त्या ठिकाणी होत्या. तो त्यांच्या मुलीला नशापान करून मारहाण करत होता, त्यावरून भांडण झाले. दत्तात्रय सासरे त्यांच्या बायकोशी फोनवर बोलू देत नाही व सासरी पाठवत नाही यावरून राहार आल्याने दत्तात्रयाने सोबत आणलेल्या चाकूने मंगल पवार यांच्या मानेवर वार केला. दोन तीन वार केल्याने त्या जोरजोरात ओरडू लागल्या. आजूबाजूचे लोक जमा झाल्यानंतर दत्तात्रयाला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. संबंधित व्यक्ती नशेत होती. मंगल पवार ह्या गंभीर जखमी झाल्याने त्यांच्यावर वणी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी तातडीने नाशिकला पाठवण्यात आले. वणी पोलीस घटनेचा कसून तपास करत आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय जगदाळे करीत आहे.